मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला आपल्या लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. मी पण ज्या काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचाव्यात एवढीच काही माझी याच्यातून माफक अपेक्षा असेल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण घडल्यानंतर संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला आता जवळजवळ शंभर दिवस पूर्ण होत आले, तरीही अजून त्या प्रकरणामधल्या आरोपींना कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. या आरोपींमधील अजूनही एक आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे या सगळ्या प्रकरणातून अजूनही बाहेर येतो. त्याच्याबद्दल काय चाललंय काय नाही, तो कुठे कशा टाईपमध्ये किंवा कसा तो बाहेर वावरतोय, त्याचा भविष्यात काय धोका असेल, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर सध्या एकच लक्षात येतं की कृष्णा आंधळे अजूनही धोक्याची घंटा आहे या सगळ्या गोष्टींसाठी. आज धनंजय देशमुख म्हणजेच संतोष देशमुखांचेच बंधुराज तर आपल्या राज्याचे <clears throat> माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथभाई शिंदे यांनी एक शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही घर बांधून देऊ वगैरे, तर त्या पद्धतीनं त्यांचं आज घराचं भूमिपूजन त्या ठिकाणी पार पडलं आणि या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळायला सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संपूर्ण मॅटरमध्ये कृष्णा आंधळेची जी भूमिका होती ती भूमिका त्याने अत्यंत चोखपणे पार पाडली. <coughs> कृष्णा आंधळे ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टींमध्ये तो इन्व्हॉल्व राहिला आणि तो जसा वावरत होता ते सगळं जर बघितलं तर आपल्याला काही गोष्टींचा अंदाज लागेलच. पण या सगळ्या गोष्टींमधून कृष्णा आंधळे अजूनही एका अशा ठिकाणी तो लपलेला आहे किंवा अशा ठिकाणी तो लपून बसलेला आहे की जिथून पोलिसांना किंवा कुठल्याच जी कोणी ज्या डिपार्टमेंट वगैरे जी लोक एस आय टी असेल, सी I D असेल किंवा ही सगळी लोक शोधतायत, परंतु यांना तो अजूनही सापडलेला नाही. कारण तो अशा एका ठिकाणी त्याचं वास्तव्य आहे किंवा तो अशा ठिकाणी राहतोय किंवा तो अशा ठिकाणी त्याला अत्यंत सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे की जिथून तो कुणालाही सापडला नाही पाहिजे आणि त्याच्याजवळ असलेले जे काही पुरावे आहेत ते नष्ट झाले पाहिजेत, हे याच्यातून दिसतं किंवा हे याच्यातून करण्याचा प्रयत्न केला जातो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो. मी विजय आणि आपण आपल्या नवीन विषयामध्ये नक्कीच तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करूया. मित्रांनो, ज्यावेळेस संतोष देशमुखांवरती तो अटॅक झाला होता त्या दिवशी म्हणजे त्याच्या अगोदर दोन दिवस आवादा कंपनीची खंडणी मागाय गेलेला गेलेला सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये जे काही भांडण झालं त्याच्यामध्ये संतोष देशमुखांनी सुदर्शन घुलेला त्या ठिकाणी मारलं होतं थोडंसं. आणि त्याच्यानंतर जे काही सिक्युरिटी गार्ड होते ते सिक्युरिटी गार्डनी सुद्धा आता सध्या त्यांची त्या ठिकाणी जबाब नोंदवलेले आहेत. त्याच्यामध्ये अत्यंत जातीवाचक शिवीगाळ त्यांच्या बौद्ध समाजाचे ते असल्या कारणानं त्यांना अत्यंत हिन हिनवणूक वागणूक त्या ठिकाणी दिली. त्या जबाबामध्ये पूर्णपणे तसं लिहिलेलं आहे. त्या वॉचमनने सांगितलं की ज्या पद्धतीने आमच्यावरती जातीवाचक शिवगाळ करण्यात आली त्यासाठी आता त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा नोंद होईल, कारण तो जबाब त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा राहणार आहे, कारण ते प्रत्यक्षदर्शी लोक होती.
त्याच अशोक सोनवणे नामक व्यक्तीसाठी सगळ्या ह्या गोष्टींचा अ, संतोष देशमुखांच्या जीवापर्यंत हे प्रकरण गेलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या सगळ्या मॅटरमध्ये कृष्णा आंधळे मात्र नामा निराळा राहिला. तो अजूनही अशा ठिकाणी सुरक्षित ठिकाणी, तो ते सुरक्षित ठिकाण कोणतं असेल हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे मित्रांनो. असं म्हटलं जातं किंवा आपण अनेक चित्रपटांमधून पाहिलेलं असतं की अ, पोलीस सगळीकडे पाहतात, परंतु ज्या पोलीस चौकीमध्येच मात्र त्याला पाहत नाहीत आणि तो गुन्हेगार पोलीस चौकीमध्येच आलेला असतो. दोन दिवसांपाठीमागं काही लोकांनी किंवा काही आमदारांनी त्या ठिकाणी अ, शंका व्यक्त केली होती. तीच शंका आज व्यक्त केली अ, भास्कर जाधव, जे ठाकरे गटाचे अ, कोकणातले एक आमदार आहेत. तर त्या आमदारांनी म्हणजेच त्या भास्कर जाधवांनी त्या ठिकाणी त्यांची एक भूमिका मांडली किंवा त्यांची जी काही गोष्ट व्यक्त केली त्याच्यामध्ये त्यांनी सरळ स्पष्ट सांगितले की यातल्या एकाही आरोपीला शिक्षा होणार नाही. हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे सगळं केलं जातंय. याच्या पाठीमागं पडद्यामागं घडणाऱ्या गोष्टी वेगळ्याच आहेत. कारण जोपर्यंत धनंजय मुंडे हे अ, हे होते, मंत्री होते, तोपर्यंतच ते लॅमलाईट एरियामध्ये होते, ते तोपर्यंतच ते हायलाईट होत होते, तोपर्यंतच ते न्यूज चॅनलवरती झळकत होते. ज्या दिवशी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला त्या दिवसापासून <clears throat> ते जे न्यूज चॅनल असतील किंवा जे कोणी पोर्टल्स वगैरे चालवतात किंवा जे काही युट्यूब चॅनल्स वगैरे असतील यांच्या स्क्रीनवरून धनंजय मुंडे अचानकच गायब झाले. ते अचानक गायब झालेले नाही, तर त्यांना अचानक गायब केलं गेलेलं आहे. सध्या धनंजय मुंडे जरी ते मेडि मेडिकलच्या त्यांच्या कंडिशनमध्ये असतील किंवा काही असतील, परंतु जे आरोपी, त्या आरोपींना तिथं जे काही राजमहल देण्याचा जो काही प्रयत्न करण्यात आलेला आहे तोही या ठिकाणी तितकाच महत्त्वाचा आहे. कारण अजूनही कितीही काही केलं तरी गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांकडे आणि देवेंद्र फडणवीसांचा अत्यंत जवळचा माणूस हा धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे म्हणजे पुढच्या फ्युचरमध्ये ते शंभर टक्के बीजेपीमध्ये जातील आणि पुन्हा एकदा बीजेपीतला एक प्रचंड प्रबळ असा नेता त्या ठिकाणी ते होतील. त्याच्यामुळं सध्या कृष्णा आंधळे हा अत्यंत सगळ्यांच्या सुरक्षित, म्हणजे पोलिसांच्या वगैरे सगळ्यांच्या सुरक्षित तो एका अशा ठिकाणी जिथं कोणच पोहोचणारच नाही आणि पोहोचलं तरी तो समजू समजू शकत नाही. कारण त्याच्याकडे जे काही रेकॉर्डिंगचे पुरावे आहेत त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी अनेक लोकांशी कॉन्टॅक्ट केलेले, त्याचे कॉल रेकॉर्डिंग सुद्धा त्या ठिकाणी व्हायरल होऊ शकतात किंवा तो बाहेर येऊ शकतात. या सगळ्या गोष्टींमुळे त्याला बाहेर ठेवलेलं आहे आणि त्याला अत्यंत सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे, तिथपर्यंत कोणीही पोहोचणार नाही. पण आता सध्या जर विचार केला तर धनंजय मुंडे हे तिथं असं रान त्यांनी पेटवलेलं आहे, परंतु आता धनंजय मुंडे कुठ कुठल्याच टीव्ही चॅनलच्या स्क्रीनवरती येत नाहीत. याचा अर्थ धनंजय मुंडे हे बॅक टू ऍक्टिव्ह झालेले आहेत, म्हणजे पाठीमागून ते ऍक्टिव्ह झालेले आहेत. ते आता सगळ्यांचा हिशोब करतील, कारण त्यांना आता मोकळीक झालेली आहे. ते कुठल्याही पदावरती मंत्री वगैरे नसल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारे आता काही बंधनं नाहीत. त्याच्यामुळं कृष्णा आंधळेचं जे काही बॅकग्राऊंड पाहता, त्याचा बाप्पू आंधळे या प्रकरणातला सहभाग पाहता, कृष्णा आंधळे आता सध्या तरी किंवा कृष्णा आंधळे आता सध्या ज्या परिस्थितीत असेल तर तो एखाद्या राजमहालात असेल, जिथं सिक्युरिटी असेल आणि तो तिथून वाचू शकत नाही, तो तिथून त्याला काही होऊ शकत नाही. एक आरोपी बाहेर ठेवायचा असतो, हे या गँगवॉरमधलं सगळ्यात मोठं प्रबळ हत्यार असतं. सो त्याच्यामुळं कृष्णा आंधळे अजूनही बाहेर आहे. तुमची काय मतं असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.